इडली म्हटलं की मुलांचा बऱ्याचदा आवडीचा पदार्थ. आज आपण मुगडाळ आणि रवा याच्यापासून खूप कमी वेळेत आणि चविष्ट अशा प्रकारची इडली पाहणार आहोत. चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल आणि तुम्ही देखील तुमच्या मुलांसाठी नक्की ट्राय करून बघा. अगदी कमी वेळेत आणि चविष्ट अशा मुगडाळ आणि रव्यापासून बनवल्या जाणाऱ्या या इडल्या असतात. अगदी जे किचकट आणि प्रकार पद्धत पद्धत जी असते रवा तांदूळ भिजवणं वगैरे ह्या प्रोसेसला आपण स्किप करून कमी वेळेमध्ये या इडल्या तयार करू शकता. तर साधारणतः बघू शकता ही जी झाकलेली वाटी आहे त्या वाटीच्या प्रमाणाने मी रात्री मुलांना सुट्टी होती त्यामुळे रात्री मी उशिरा साधारणतः ही एक वाटी रवा पाहून म्हणजे सपाट वाटी रवा भिजत टाकला आहे आणि त्याच वाटीच्या प्रमाणात म्हणजे अर्धी वाटी मी मूग डाळ भिजत घेत टाकली होती. तर साधारणतः रवा हा खूप कमी वेळेत भिजतो आणि तुम्ही पाहू शकता अगदी म्हणजे फुलून फु ते पीठ असं वर आलेलं आहे की जेणेकरून मला ज्या पात्रामध्ये मी ते भिजवलं होतं त्यामध्ये ते बसेना देखील गेले, त्यामुळे मला ते आता मी एका मोठ्या भांड्यामध्ये ते काढून घेणार आहे. तर हे जे प्रोसेस आहे तर ते भिजवण्याचं प्रमाण म्हणजे रवा हा इझिली भिजतो, पंधरा वीस मिनिटात रवा इझी भिजतो. तरी साधारणतः आपण एक दीड तासासाठी एक तासासाठी रवा भिजू भिजत घालावाच, जेणेकरून तो पूर्णपणे मऊ असं भिजला जाईल आणि फुगेल. आणि मूग डाळ जर झालं तर मूग डाळीला फारसं तर एक दीड तासात डाळ ही मऊ होते आणि ती मऊ झालेली डाळ मी रात्रीच मी भिजवली होती. दीड दोन तास ती डाळ भिजल्यानंतर तिला मी मिक्सरमध्ये बारीक करून त्या रव्यामध्ये मिक्स करून ती हे जे मिक्स पीठ मी बनवलं आहे तर ते मी साधारणतः रात्री उशिराच भिज बनवून ठेवलं होतं, त्यामुळे हे खूप त्याची आंबवण्याची किंवा भिजण्याची प्रोसेस आहे ती जास्त वेळ झाल्यामुळे त्याला जास्त फुलण्याचं प्रमाण हे आलेलं आहे. तर अगदी कमी वेळेत देखील हा पदार्थ होतो, दीड दोन तासात हे दो दोन्ही पदार्थ भिजतात. ते बाय करून मऊ झाल्यानंतर तुम्ही ते लगेच करू शकता, म्हणजे त्याला आंबवणं किंवा भिजत घालणं ही प्रोसेस नसते. त्यामुळे अगदीच मुलांना कधी मुलांनी हट्ट केला तर तुम्ही इझिली हा पदार्थ बनवू शकता. आणि हा पदार्थ म्हणजे फक्त इडल्याच नाही, याचे इडल्याच फक्त होत नाही तर याचे डोसे देखील, कडक डोसे मुलांना आवडतात, काहींना मऊ डोसे आवडतात. हे दोन्ही प्रकारचे डोसे देखील या पिठापासून खूप छान प्रकारे होतात आणि अगदी चविष्ट लागतात. रवा हा बऱ्याचदा भाजल्यानंतर क्रिस्पी होतो, त्याच्यामुळे मऊ प्रकारे अशी पातळ जर डोसे केले तर त्याला एक क्रिस्पीपणा, कुरकुरीत अशी ते डोसे बनतात. आणि कमी जाडसर जर डो डोसा बनवला तर ते मऊ प्रमाणात एक लुसलुशीत असं तो देखील मऊ डोसा मुलांसाठी तयार होतो. म्हणजे ज्याच्या त्याच्या आवडीनुसार आपण हे तीन प्रकार याच्यामध्ये बनवू शकतो. तर बघा मी हे पीठ बनवून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये स एक असं पदार्थ जे आहे तो म्हणजे इनो.
तर इनो हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, मी शक्यतो वापर करत नाही, पण आज व्हिडिओमध्ये दाखवायचं म्हणून तुमच्या तुम्हाला मी त्याच्यामध्ये मी इनो ॲड करते, पण हा पूर्ण ऑप्शनल आहे. तुम्हाला गरज असेल तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर याची आवश्यकता अजिबात नसते. तरी देखील आपल्या इडल्या म्हणा डोसे म्हणा हे छान प्रकारे होतात आणि त्याच्यामध्ये कसलेही कमतरता जाणवत नाही किंवा इनो टाकायलाच हवा असं काही ग गरजेचं नाही आहे. चवीनुसार आपण त्याच्यामध्ये मीठ टाकू शकतो. तर मिठाचं हे जे प्रमाण आहे, आपण ज्या तांदळाची इडल्या बनवतो तर त्या तांदळाच्या इडल्यांसाठी मीठ हे थोडंसं जास्त प्रमाणात लागतं आणि रव्यासाठी मिठाचं प्रमाण हे कमी ठेवा, कारण की रव्याच्या इडल्यांसाठी मीठ कमी लागतं, नाही तर तुम्ही त्या इडल्यांच्या प्रमाणे जर मीठ मिठाचा वापर केला तर इडल्या खारट होऊ शकतात. तर मीठ हे कमी प्रमाणात टाका, त्याने एक चविष्ट असे इडल्या तयार होतात. तर साधारण मी इडली पात्र घेतले आणि इडली पात्र घेतल्यानंतर ते इडलीचं जे भांडं आहे त्याच्यामध्ये आपण इडल्या बनवणार आहोत. त्या भांड्याला बऱ्याचदा इडली इडलीचं पीठ हे चिटकलं जातं, इडल्या काढण्यासाठी आपल्याला त्या त्रासदायक होतात. अर्धे इडल्या त्याला चिटकून बसतं, त्याचं पीठ त्याला कडक होऊन चिटकतं, मग ते आपल्याला चमच्याने खरडायला खरडायला लागतं. तर ही जी किचकट प्रोसेस आहे ही स्किप करण्यासाठी एक छोटीशी ट्रिक म्हणजे भांड्याला एक साधारणतः एक बोट तेल असं लावून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, ज्या त्या इडल्या आहेत ना त्या कमी जरी फुगल्या बऱ्याचदा तेलाने जो इडलीचा फुगण्याचा जो हे असतो जी प्रोसेस असते ती दाटली जाते, पण हरकत नाही, इडल्या त्याचा इडल्याने कुठलाही परिणाम होत नाही, त्या मौसूदच होतात. पण मग त्या काढण्यासाठी निघण्यासाठी इझिली निघतात आणि खाली जो चिटकलेला भाग असतो तो चिटकत नाही. तर म्हणून ही प्रोसेस. तर ह्या दोन्ही भांड्याला मी आता तेल लावून घेतलेले आणि कुकरचा इडलीचा कुकर गॅसवरती ठेवला आहे. साधारणतः एक दोन ग्लास पाणी त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे, कारण की इडल्या होण्यासाठी साधारणतः एक आठ ते दहा मिनिटाचा कालावधी पुरेसा असतो त्या इडल्यांना. त्याच्यामुळे कुकरमध्ये साधारणतः साधारणतः दोन ग्लास पाणी मी टाकले आणि सर्व दोन ग्लास पाणी टाकल्यानंतर जे भांडं आहे त्याच्यामध्ये मी इडल्या भरून घेतल्यात. जे पूर्ण ते जे इडलीचं पीठ आहे ते छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्याची ती एक पद्धतच आहे, जी एक ती प्रोसेसच आहे जी आपल्याला कंप्लीट म्हणजे करायचीच आहे ती. छान मिक्स ते पीठ जेवढं तुम्ही जास्त त्याला मिक्स कराल तेवढं ते पिठाला एक एकत्रितपणा मिक्सअपपणा येतो. तर आता ते इडली पात्रामध्ये किंवा इडलीच्या भांड्यामध्ये म्हणू आपण, तर त्याच्यामध्ये साधारणतः ते इडली इडलीच्या आकाराचे साधारणतः आपण ते पीठ भरून घ्यायचे. हे पीठ भरताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ते पीठ साधारणतः फार काठोकाठ भरायचं नाही आहे, की ते पाऊण किंवा अर्धी भरलं तरी चालेल, कारण की अर्धं भरलं तर छोट्या इडल्या होतात पण त्या व्यवस्थित होतात, त्यांना फुगण्याला जा स्पेस मिळतो, त्याच्यामुळे ते छान प्रकारे फुगल्या जातात.
आणि जास्त जर भरलं तर ते आपल्या त्या काठाहून बाहेर जातात, त्यामुळे त्या निघायलाही त्रास होतो आपल्याला, त्या काढण्यासाठी पण त्रास होतो, तो भाग भांड्याला चिटकून राहतो आणि इडलीला फुगण्यासाठी पण जा स्पेस मिळत नाही, त्याच्यामुळे पण इडल्या दाडल्या जातात. तर त्यासाठी कमी भरा, छोट्याशा छोटे छोटे इडल्या जरी केल्या मुलांसाठी तरी अगदी उत्तमच असतात आणि त्यामुळे कमी पीठ भरा, ही एक काळजी तुम्ही इडल्या बनवताना घ्या. तर आता मी साधारणतः मुलं आणि मी आम्ही तिघेच नाश्त्याला असल्यामुळे दोन भांडे आम्हाला पुरेसे आहे, कारण की मुलांची फरमाईश म्हणजे त्यांच्या डोश्याची पण फरमाईश असणार हे मला माहितीच आहे. त्यामुळे मी त्यांची फरमाईश म्हणून त्यांना डोसे पण बनवून देणार आहेच. त्यामुळे मी एक आठ इडल्या, चार चार आठ इडल्या असे आमच्या तिघांसाठी पुरेसे आहेत. तर साधारणतः दहा मिनटं एक कुकर म्हणजे इडली बनवताना साधारणतः दोन तीन मिनटं गॅसचा फ्लेम हा मोठा ठेवायचा आहे, कारण जेणेकरून ते पाणी पाण्याला उकळी येऊन ती वाफ ते वरच्या इडल्यांपर्यंत पोचू शकते. आणि मग हे दोन तीन मिनिट तीन मिनटं साधारणतः फुल फ्लेमवर नंतर तुम्ही त्याला मीडियम ह्याच्यावरती करू शकता गॅसला. आणि मीडियम ह्याच्यावरती मग ते पाच सात मिनटं झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे, लगेच गॅस ओपन करायचा नाही आहे, वाफेवरती बऱ्याचदा त्या होतात. तर मग त्या आता साधारणतः ह्या सगळ्या इडल्या मी काढून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता अगदी मऊ आणि लुसलुशीत अशा अगदी हाताने फोल्ड होतात अशा ह्या इडल्या आपण आपल्या तयार झालेल्या आहेत. तर ह्याला कलर पहा, मुगडाळ असून ह्याला फार जो रंग आहे तो अगदी नॉर्मल इडल्यांसारखाच आहे. त्याच्यासोबत मी कैरीचं सीझन आहे त्याच्यामुळे कैरीची चटणी आहे. या चटणीमध्ये मी खोबरं अजिबात वापरलेलं नाही आहे, पण अगदी चविष्ट अशी ही चटणी देखील झालेली आहे. आणि इडली आणि चटणी अगदी म्हणजे आवडीचा असा मुलांचा नाश्ता आज सुट्टीच्या निमित्ताने मी बनवला आहे, जो तुमच्यासोबत मला शेअर करावा असं वाटलं. तुम्ही तुम्ही नक्कीच या इडल्या बनवून पहा, अगदी कमी वेळेत आणि अगदी टेस्टी आणि छान अशा या इडल्या होतात. तुम्ही बनवून पहा, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती माझ्यासोबत नक्की शेअर करा. आणि माझ्या Thoughts या चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या गृहिणीच्या विचारांना प्रोत्साहन देण्यासाठी माझ्या चॅनेलवरला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. मी अशा अनेक विचारांसोबत नेहमीच वेगवेगळ्या व्हिडिओसोबत व्हिडिओ घेऊन तुमच्यासोबत जोडली जाते. माझे अनेक व्हिडिओ देखील आहेत आणि चटणीची जर रेसिपी तुम्हाला पाहायची असेल तर तुम्ही माझ्या नेक्स्ट व्हिडिओला क्लिक करू शकता आणि चटणीची रेसिपी पाहू शकता. अगदी छान प्रकारे अगदी उत्तम अशी कैरीची ही कमी वेळेत आणि कमी पदार्थापासून आणि हेल्दी अशी ही चटणी आणि इडल्या अशी मी तयार केलेल्या आहेत, तर ते तुम्ही पाहून घेऊ शकता. चॅनलला सबस्क्राईब करा, पुन्हा एकदा व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया अशा नवीन व्हिडिओसोबत, नवीन रेसिपीसोबत किंवा नवीन विचारांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.